चादर फट गई अरे चादर फट गई कोणाची मोदी साहेब तो प्रधानमंत्री बनले तुम्ही फटली कोणाची अरे हरलेले पेडे वाटतात हरलेले लोक पेडे वाटायला लागले सारखे आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे ताई ताई यांचे ताई, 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 चेहरे ना मी बघत होतो कायच सहा हजार रुपये तुम्ही म्हणजे बारा हजार रुपये अध्यक्ष महोदय हे जे खोट बोलतात उत्तर होते <गी> <खोलता। गी> उत्तर होऊ दे उत्तर खोट बोला विरोधी नेते उत्तर होऊ दे बसा। हे बरोबर नाही हे बरोबर नाही हे बरोबर नाही अरे तुम्ही ऐका विजय भाऊ नाही विरोधी पक्ष नेते बरोबर नाही खरं जरा खरं ऐकायची सवय ठेवा खरं ऐकायची सवय ठेवा खरं विजय भाऊ तुम्ही माझे मित्र आहात अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागल सवय होतं बोला पण रेटून बोला अरे असं काय चालते काय पण गुण लागला तुम्हाला तुम्हाला चांगलं समजत होतो आपले मित्र आहात तुम्ही आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला हे सरकार या सरकारने काल शेती पंपाच पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली हिंमत दाखवली अरे ऐका ना हिंमत दाखवली येतो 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 आणि युवकांना पण दहा हजार रुपये देण्याचं धाडस आम्ही केलं की नाही आता तुम्ही एवढंच बघा तुमच्या लोक काही माहिती काही लोक काय म्हणतात कुठून का देणार अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही डीबीटी ने पैसे गेल्यावर कळेल की नाही आणि एक जुलै पासून लगेच लागू विजयराव एक जुलै पासून आणि आमचे दादा जे बोलतात जे आर काढला दादा का वादा पक्का येत आहे जे आर वाचा आणि हे बघा जी आर जा आणि म्हणून बघा दूध का दूध दूध का दूध पाणी का पाणी इथंच आहे इथंच आहे आता काय म्हणाले जयंतराव क्या लोकसभा मे चादर फट गई अरे चादर फट गई कोणाची मोदी साहेब तो प्रधानमंत्री बनले तुम्ही हटली कोणाची अरे हरलेले पेडे वाटतात हरलेले लोक पेढे वाटायला लागले येण्यासारखे अरे काय आणि दुसरी गोष्ट तुम्ही कशाला पिढी वाटताय म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून कशाला त्यांना त्यांना सांगा तरी विजयराव विजयराव तुम्ही त्यांना सांगा अरे जंग जंग पछाडलं तुम्ही तरी ना हटवू शकले नाही हटवलं का आणि आता तुम्हाला मी सांगतो तुमचे काल काल ज्या आम्ही योजना सगळ्या केल्या युवकांना माझ्या भगिनींना माझ्या ज्येष्ठांना माझ्या शेतकऱ्यांना सगळ्यांना केल्या अरे मुलींना मोफत वारकऱ्यांची योजना केली मुलींना मोफत शिक्षण देण्याची हिंमत आम्ही केली आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे बघित यांचे चेहरे ना मी बघत होतो बोलतो ना मीडियावर विजयराव नव्हते तिकडे त्यांची नावं घेत नाही कोण कोण होते विजयराव नव्हते त्यांना माहित आहे हे सरकारच्या विरोधात कसं बोलणार आपण कारण सरकार देणार सरकार आहे त्यामुळे ते गेले निघून आणि बाकी लोक होते त्यांचे चेहरे मी बघत होतो त्यांना वाटलं होत एवढे या अधिवेशनामध्ये लोकसभेत थोड्या जादा जागा मिळाल्या खोट नरेटिव्ह पसरवून फेक नरेटिव्ह पसरवून संविधान जाणार मत एवढं फुगले होते की आता विधानसभा म्हणून केल्यानंतर सगळ्यांचं सुतक झालं होतं फक्त माझ्या स्वप्ना सप सुपणा सप आणि म्हणून मी सांगतो दोन वर्षामध्ये जे निर्णय आपल्या सरकारने महायुतीच्या घेतलेत त्याचा एक एक निर्णय वाचा तुम्ही वाचा।